चिकन जास्त खाल्ल्याने हृदयविकार, विशिष्ट प्रकारचे कर्करोग, विशेषतः पुरुषांमध्ये गॅस्ट्रोइंटेस्टाइनल कॅन्सर, मूत्रमार्गाचे संक्रमण आणि अन्न विषबाधा होण्याचा धोका वाढू शकतो. जास्त प्रमाणात चिकन खाल्ल्याने शरीराला आवश्यक असलेल्या इतर पोषक तत्वांची कमतरता देखील जाणवू शकते आणि वजन वाढू शकते. जास्त चिकन खाण्याचे तोटे. 1. कर्करोगाचा धोका. जास्त प्रमाणात पोल्ट्री खाल्ल्याने कर्करोगाचा धोका वाढू शकतो, असे काही अभ्यासांमध्ये दिसून आले आहे. 2. हृदयविकार. चिकनमध्ये कोलेस्टेरॉलचे प्रमाण जास्त असू शकते, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका वाढतो. 3. मूत्रमार्गाचे संक्रमण. उथी चिकनमध्ये आढळणाऱ्या ई. कोलाय सारख्या जीवाणूंमुळे मूत्रमार्गाचे संक्रमण होऊ शकते. 4. अन्न विषबाधा. योग्य प्रकारे न शिजवलेल्या चिकनमुळे अन्न विषबाधा होऊ शकते. 5. पोषक तत्वांची कमतरता. चिकन हे प्रथिनांचे उत्तम स्रोत असले तरी, फक्त चिकन खाल्ल्याने ओमेगा-3 सारख्या आवश्यक फॅटी ॲसिडची कमतरता होऊ शकते. आणि 6. वजन वाढ. चिकन, विशेषतः तळलेले किंवा बिर्याणीसारख्या पदार्थांमध्ये कॅलरीज जास्त असतात, ज्यामुळे वजन वाढू शकते.
खाली वाटलं. नाही, बाबा हे घे ना पेपर पिशवी आता न्यायचं चलत.
संतुलित आहाराचे महत्त्व.
हा चालूच नाही गाडी.
चिकन खाणे पूर्णपणे चुकीचे नाही. त्यात प्रथिने आणि जीवनसत्त्वे सारखे महत्त्वाचे पोषक घटक असतात.
ते काम हे खालचं सगळं हे झालं ना.
त्यामुळे, आरोग्यदायी आहारासाठी चिकनचे सेवन मर्यादित प्रमाणात आणि योग्य पद्धतीने करणे महत्त्वाचे आहे.
डाग पडलेले गुलाल गुलाला शर्ट होतं ना, कसं धुवून ठेवलं 3 दिवस.
1. प्रमाण. आठवड्यातून 1 ते 3 वेळा सुमारे 100 ग्रॅम चिकन खाणे योग्य मानले जाते.
लय पित्त झालं. पांढरे कपडे टिकत नाही म्हणलं मला.
2. पाककृती. डीप फ्राय करण्याऐवजी बेकिंग, ग्रिलिंग किंवा स्टीमिंगसारख्या पौष्टिक पाककृतींचा वापर करावा.
मी घरून आता एक आणणार होतो धुवायलाच, पण म्हणलं आता चाललोय घरची तिथे नंतर देतो नंतर.
आणि 3.
थांबायचं होतं मग.
विविधता. आहारात विविध प्रथिन स्रोत आणि वनस्पती आधारित पदार्थांचा समावेश करावा.
हे फक्त माहितीपर उद्देशांसाठी आहे.
कंबासला काय असं लोक गेला काय?
वैद्यकीय सल्ल्यासाठी किंवा निदानासाठी एखाद्या व्यावसायिकाचा सल्ला घ्या. AI प्रतिसादांमध्ये चुका असू शकतात.
जर मी दररोज तळलेले चिकन खाल्ले तर काय होईल?
मी येऊ का मग जेवण नाही?
हेल्थलाइननुसार, तळलेले पदार्थ खाल्ल्याने आजाराचा धोका वाढू शकतो. प्रौढांवरील अनेक अभ्यासांमध्ये तळलेले पदार्थ खाणे आणि दीर्घकालीन आजाराचा धोका यांच्यात संबंध आढळून आला आहे.
होल्डर आहे रे, होल्डर आहे.
साधारणपणे, जास्त तळलेले पदार्थ खाल्ल्याने टाईप 2 मधुमेह, हृदयरोग आणि लठ्ठपणा होण्याचा धोका जास्त असतो. 11.
जा ना तू काढ.
चिकन कोणी टाळावे? केअर इन्शुरन्सनुसार, ज्यांना चिकनची ॲलर्जी आहे त्यांनी ते टाळावे कारण त्याच्या धोकादायक प्रतिक्रिया जसे की सूज किंवा पुरळ येणे. उच्च कोलेस्टेरॉल पातळी असलेल्या व्यक्तींनी तळलेले लावलेले चिकन टाळावे आणि पातळ तयारी पद्धतींचा वापर करावा. रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असलेल्या लोकांनी चिकन खाणे टाळावे किंवा ते चांगले शिजवलेले आहे याची खात्री करावी.
तळलेले चिकन तुमच्यासाठी किती हानिकारक आहे? 95 न्यूट्रिशननुसार, जास्त कॅलरीज असलेले पदार्थ वजन वाढवण्याचा एक मार्ग आहेत. तळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या चरबीमध्ये मोठ्या प्रमाणात संतृप्त चरबी असतात म्हणून एलडीएल कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका जास्त असतो.
ऐक ना.
हृदयविकाराचा झटका आणि इतर हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी समस्या देखील चिकनसह तळलेले पदार्थ नियमित सेवन करण्याशी संबंधित आहेत.
डायरेक्ट
चिकनचे चार तुकडे जास्त आहेत का?
हा, असं का?
वेबएमडीनुसार, प्रथिनेयुक्त जेवणासाठी तुमच्या कोंबडीचे पाय, मांड्या, पंख आणि छातीमध्ये तुकडे करा.
काय म्हणतात?
USDA शिफारस करते की चिकनसारख्या पदार्थांचे प्रमाण दररोज 2 ते 6.5.
काय झालं आणि टायमाला आपण
डायरेक्ट मोडी डायरेक्ट तिकडं कोणी डायरेक्ट मोडा.
शंभर.
हा.
सुटतेच ना.
टाकू तुझा नंबर टाकू त्याला. सांगतो असंच व्हॉट्सअपला बोल म्हणून.
व्हॉट्सअपला बोल मग.
हॅलो, नंबर दे त्याचा. व्हॉट्सअपला बोल त्याला, नाही का साधा लागत नाही, व्हॉट्सअप कॉल.